रामकृष्ण हरी सर्वांना. तर आज आपल्याला बनवायची आहे रस्से वांग्याची भाजी. त्यासाठी लागणारे साहित्य बघू शकता. पहिले मिरची घ्यायची, शेंगदाणे, धने, खोबरं, लसूण सर्व एकत्र करून घेतलेलं आहे मी काढून एका बॉलमध्ये. त्यानंतर त्याला आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे बघा, स पूर्ण असं भाजून घेतलेलं आहे मी. तीळ ते सर्व व्यवस्थित छानपैकी भाजून घ्यायचे. लसूणसुद्धा भाजून घ्यायचं. त्यानंतर हे फ्रेश वांगे छोटे छोटे आपल्याला ते फ्रेश वांग्याला चार कट लावायचे आहे, तुम्ही बघू शकता. मधोमध दोन्हीकडनं दोन चार कट लावायचे, पूर्ण नाही कापता असे या प्रकारे करायचे आहे, जसं व्हिडिओमध्ये दिसत आहे तुम्हाला त्या प्रकारे बघू शकता तुम्ही. सर्व का वांगे आपण कापून घेतलेले आहे. तोपर्यंत पॅन गरम करायला ठेवलं होतं मी. त्यामध्ये आपल्याला टाकलेले आहे मी सर्वात प्रथम लसणाची पात. तिला छान असं तळून घेतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये आता वांगे ॲड करायचे आहे. स्वच्छ धुवून घ्यायचे वांगे. वांगे ॲड करत असताना दोन ते दोन दोन तीन तीन त्यामध्ये टाकायचे, जेणेकरून आपल्या अंगावरती तेल उडणार नाही. बघू शकता तुम्ही, स्वच्छ धुवून आणि कोरडे करून घ्यायचे आधी त्याला. त्यानंतर त्याच्यामध्ये हळद आणि चव थोडं आपल्याला मीठ टाकायचं आहे, दोन चमचे थोडे, म्हणजे त्याने त्या वांग्याला चव येईल. सध्याचे दोनच चमचे ॲड करायचे मीठ, छोटे छोटे. नंतर आपल्याला रस्सा करायच्या वेळेस आपण त्यामध्ये दोन चमचे परत ॲड करू. ह्या वांग्याला आता मस्तपैकी गोल्डन कलर आलेले तेव्हाच आपण बाहेर काढू. आता तोपर्यंत याला परतत राहायचं, जेणेकरून ते व्यवस्थितपणे ब्राऊन होईल सगळीकडनं. मीडियम साईज गॅस ठेवायचा, जास्त ठेवल्याने जास्त करपून जाईल ते, म्हणजे ते व्यवस्थित होणार नाही. बघू शकता किती छान दिसतंय ते. असे एक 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 करून सर्व पलटून द्यायचे आणि पूर्ण त्या तेलातच तळून घ्यायचे त्यांना व्यवस्थित. असा थोडा गोल्डन ब्राऊन कलर झाला की मग समजायचं की आपले वांगे पकले. आता पूर्ण असे हलवत राहायचं त्यांना. बघू शकता किती छान कलर आलेला आहे आपल्या वांग्याला. पूर्ण सगळीकडनं भाजलेली आहे आता ती.
पूर्ण असं गोल्डन कलर होतोय आता पूर्ण वांग्याचा. तोपर्यंत आपण ते काढून घ्यायचे आता पूर्ण कलर झाला की. आता बघू शकता किती छान कलर आलेला आहे याला. यानंतर आपल्याला टाकायचं यामध्ये आपले डेली यूजचे मसाले. तर मी त्याच्यामध्ये टाकलेले एक किचन किंग मसाला, एक प्रवीण मसाला आणि थोडेसे जाडसर लाल तिखट, जेणेकरून जाडसर वापरायचे कारण ते जाडसर लाल तिखटने त्याची चव वेगळीच असते. थोडं लाल तिखट बारीक पण यूज करायचं ज्याला करायचं म्हणजे ज्यांना आवडत असेल ते, पण आपल्या आवडीनुसार ठेवायचे. थोडं जाडसर टाकल्याने त्याला चव मस्त येते. बघू शकता सर्व त्याच्यात मिक्स करून घ्यायचे आता पूर्ण बाजूने. त्याच्यामध्ये टाकायचं थोडं थोडं जेणेकरून ते वांग्यात जाईल ते. बघू शकता मस्त मिक्स करून घ्यायचं चारही बाजूने पलटून. पूर्णपणे मध्ये गेले पाहिजेत ते त्याच्या आपण कापलेले आहे ते कट केलेले आहे त्याच्यामध्ये. असं टाकलं तरीही चालेल. आता आपल्याला हे एका बाउलमध्ये काढून घ्यायचे जेणेकरून आपल्याला ते वाटण टाकायला नाही ते त्यामध्ये. हे बघू शकता मी एका बाउलमध्ये याला काढून घेते. थोडे थोडे करून पूर्ण काढून घ्यायची आहे. आता आपल्याला पूर्ण मसाला राहिलेला आहे होतो तो तसाच राहू द्यायचा आणि त्याचमध्ये आपल्याला जे आपण वाटण केलं होतं ते टाकायचे आता. हे बघू शकता वाटण छान टाकून परतून घ्यायचं आहे. त्याला एक वाटणाची कन्सिस्टन्सी अशी ठेवायची की जेणेकरून ते जास्त पाणी ॲड न करता त्याला आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. लगेच पाणी ॲड नाही करायचं त्यामध्ये. जोपर्यंत ते तेल सोडत नाही तोपर्यंत त्याला परतत राहायचं आहे. जेव्हा ते तेल सोडायला लागलं असं समजायचं की हे ब पकलं आता. बघू शकता तुम्ही, खाली लागणार नाही याची काळजी घ्यायची. हे बघा थोड्या वेळा वेळाने कसा कलर येतोय त्याला. पहिले की व्हाईट व्हाईट दिसत असेल पण आता खूप छान कलर येईल मागून त्याला. पूर्ण मसाला बाहेर सोडतं ते तेल मसाला.
काही काहींच्या अशा कमेंट येतात मला की ताई तुम्ही कोणता मसाला वापरतात? मी तर जे आपल्या किचनमध्ये अवेलेबल असले तेच यूज करते डेलीचे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्यामध्ये मसाले टाकू शकता. हे बघा किती छान कलर येतोय आता. दोन मिनटं तसंच परतत राहायचं. बघा असं परतत असताना खाली लागलं नाही पाहिजे ते, जेणेकरून भाजीचा वास येईल खाली लागल्यास. बघा आता किती छान कलर आलेला आहे आणि ते तेल सोडायला लागलं आहे. तेल सोडताना आता आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचं आहे पाणी. आपण ज्यामध्ये वाटण काढलं होतं ज्या मिक्सरच्या बाउलमध्ये, त्यामध्येच पाणी टाकून त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे आपल्याला. हे बघू शकता तुम्ही, यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे थोडे थोडं करून, जेणेकरून आपण एकदाच टाकल्याने ते पातळ होऊ शकतं. आपण ज्यामध्ये त्या पाणी टाकलेलं आहे, आपल्याला भाजीची कंसिस्टन्सी जशी पाहिजे तशी आपण बनवू शकतो. ज्यांना थिक आवडत असेल त्यांनी थिक ठेवायची आणि ज्यांना पातळ आवडत असेल त्यांनी पातळ ठेवायची. बघू शकता किती छान कलर आलेला आहे. यामध्ये आपल्याला टाकायचे आता भरीव वांगे जे आपण परतून काढले होते वरती. थोडी उकळ आल्यानंतर भाजीला आता टाकून द्यायचे आपल्याला, त्याच्यामध्ये एक एक करून टाकायचे, पूर्ण टाकून द्यायचे त्याच्यामध्ये. आणि ते दो वांगे टाकल्याच्या नंतर दोन मिनिट शिजू द्यायचे, त्याला व्यवस्थित उकळ येऊ द्यायची आहे. बघू शकता किती छान कलर आहे. दोन मिनिटं शिजल्याच्या नंतर आपल्याला कोथिंबीर बारीक कट करून घ्यायची. ज्यांना आवडत असेल त्यांनी ॲड करायची, ज्यांना नसेल आवडेल त्यांनी स्किप करायची. शेवटी उकळल्यानंतर भाजी पूर्णपणे शिजल्यानंतर त्यामध्ये ॲड करायची.
बघू शकता किती छान करेल कलर आलेला आहे.
फोडणी.